हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर नवरा आला भावा बहिणीनं घरी. काल लय टमाटमा बोलत होता नवरा की मला हिचा फोनच नको, आमकच नको, तमकच नको. की काय आता फोन घेणार आहे मी. फोन घेणार आता. आपण घेतलाय, आपण आपण आईस करणार आपण. काय म्हणायचं भाऊ बहिणीनं, आपण घेतलं म्हणल्यावर आपण आईस करायची. हा, फोन घेतला, नवऱ्याला फोन दिला. फोन म्हणजे तुम्हाला सांगते, दिला का दिला का नाही, कसा का व्हायना दिलाहीच ना मी फोन. हा, तर नवरा शैनी घाणाय लागलाय. शिवन्या.
माझं रायटिंग लागतंय. आणि तुझं पुढे?
पुरीन पशी एक फोन. हा, नवऱ्याला फोन, पुरीन पशी फोन, त्या फोनला बॅलन्स का वरण पडतंय काय टपा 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 झाडाचं. हा, मग आता आहे ना, काय होईल ती होईल हो का. मी बी नाही विचार करत भाऊ बहिणीनं, जी होईल ती होईल. जेवण केलंय आताच मी. मी काय नवऱ्याची वाटफीट बघितली नाही जेवायला. जेवण केलं मस्तपैकी, शेंगाचं कालवण केलं होतं आणि भात केला होता. तर जेवण ही केलं आणि आता मस्तपैकी बसली. पियाचा चाललाय बघा अभ्यास. नवरा म्हणतो ह्या बाईने फोन घेऊन दिला आणि काय नको हिचा फोन मला दुकानात ही केलं. काय काय केलं काय बाय, मी काल वाचल्यावान झालत. आणि समोर असल्यावर नाही बघा बोलणार तर मग मग गप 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 बसत.
काय बोलायचं मी?
हा.
काय बोलायचं?
नाही, मग काय म्हणत होता काल तुम्ही?
मग जुना फोन दिलाय, मला नवीन पाहिजे.
हा.
नवीन पाहिजे.
नवीन पाहिजे, जुना दिला म्या, असं नवऱ्याचं म्हणणं आहे.
चला म्हणजे आलोय, आंघोळ केली आताच कामावर.
<laughs> दिलाय त्योच. मग बघा आता भाऊ बहिणीनं, ह्यो कोणच्या अँगलनं तुम्हाला जुना फोन दिसला? ए, कुठं आहे ग ती फोन? आण ग शिवण्य इकडं. कोणत्या अँगलने मला दाखवा ते, तुम्ही खोलून दाखवा फोन.
काय 2-4 वर्षाचा.
काय मग पुढे येणारा भविष्य काळातला घेऊन यायचा तुम्ही दुकानदाराकडं. दुकानदाराला म्हणायचं की भविष्य काळातला दि बाबा फोन. नका भावा बहिणीनं, हे फोन आहे बरं का, दाखवते तुम्हाला कसा आहे. पण नवरा पहिल्यापासूनच आहे ना, कुठल्याच गोष्टीला कधी आनंदी आणि खुश नसतोच. नवऱ्याच्या तोंडावर सदा ना कदा 12 वाजलेले असतातच.
बोली काय होती, नवीन मोबाईल घेऊन द्यायची, दाजीला खुश करायचं आणि जुना मोबाईल दिला.
पण काय उपकार करायला काय माझ्या आपलं काय बोलीला काय माझ्या काय उचल फिचल आहे बाई तुमची? हा?
उचल पिचल आहे का म्हणतो.
हो हाय का, एकच दिवस गेला पण किती घाण घेऊन आला. हो का? अव एवढ्या मोठ्या मनाने, दिलदार मनाने बायनी बायकोनी फोन दिलाय आणि खुशाला म्हणता. भावा बहिणीनो, ह्यो पीस कसला आहे सांगा बरं तुम्ही. हा, त्याचा लेबल तरी निघालंय का अजून लेबल? आणि मॉडेल कोणचं आहे बघा ना राव. असं काय आहे हे? हा, ही मॉडेल कोणचं आहे बघा बरं, कळतच असेल की तुम्हाला.
दिसतंय की त्यांना मॉडेल.
हा? तुम्ही काय अडाणी येत का काय?
दोन चार वर्षाचं मॉडेल.
अहो मग सांगते काय, आता बनवाय चालल्यात आहे ना तीच घेऊन या की. आता बनवत असते ना ती संक्षेत्र, ती घेऊन या तुम्ही.
माणसं आता नवीन नवीन मॉडेल घेतात आणि नवीन नवीन गाड्या घेतात, नवीन नवीन मोबाईल घेतात, नवीन सगळे वस्तू घेतात आणि आपणच कवर छरमाड्यात असल्या डबड्या झालेल्या गाड्या मोबाईल वापरायचे.
हो, ही किती घाण आहे ह्याच्यात. ते ह्याच्यात टाका की, काय म्हणतात, कपाट उघडा ती आणि त्यात टाका किती घाण. मग घ्या की, काय त्यांनी अडवलंय व्हय तुम्हाला? जावं दुकानात, शोरूम उघडीच आहे तर रस्त्याच्या कडेला, ती बी गिरायकाची वाटच बघत असते. हा?
शिवने.
जायचं पटकीने घेऊन यायची.
शिवने हो.
कोण नको म्हणतंय भाऊ बहिणीने, होय?
शिवने, मोबाईल घेऊन ये 2 मिनिटं
तुझं खरं आहे,
मग
गलीत जायचंय.
तुझं बी खरंच आहे.
मग जायचं दुकानदार, ती बी वाटच बघून असतात खुर्ची बसून, एखादं येतंय का नाही गिरायक.
खरं आहे ना खबर.
हा? मग म्हणताय कवा छरमुड्या कवर वापरायच्या, छरमुड्या आणि कवर गोरमुड्या बरमुड्या वापरायच्या, जायची काटाच घेऊन यायची.
घेऊन माझी बी ऐपत येईन.
दिना मोबाईल कवा आता निमा म्हातारा झाला आणि कवा ऐपत कवा यायची तेवढी सांगा मला, म्हणजे मांडून ठेवायला.
येऊ नाहीत नका येईना, जाऊन दे. काय नाही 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 नशिबात नाही.
नाही ऐपत कवा यायची या काठी हातात आल्यावर.
हा ना, मग आता काय?
हा? काठी हातात आल्यावर ऐपत यायची वय.
नका का येईना.
हा?
मग पोरी नोकरीला लागल्यावर घेऊन देते बापाला फोन.
हा, हो हो.
जाऊन द्या. होय, काय म्हणायचे?
बाप सदा ना कदा दुसऱ्याच्या जीवावर बसत. आता पुरींच्या जीवा, आता बायकोचं राज्य संपल्यावर पुरींच्या जीवावर घ्यायचा फोन.
पोरगी 2-3 वर्ष करा. काय काय लावलंय कोलास कोर्स ना?
आता काय का व्हायना, पण पोरगी 2-3 वर्ष नाही, 6 वर्ष, 6 वर्षात काय त्याला इन्कम खर्च आहे का नाही? का लगेचच जाऊन पोरगी नोकरीला लागून पैसा देणार आहे तुम्हाला?
देईन ना कावा कावा ना, पण येऊन जरा मी काय म्हणलं सर आता का
हं? आणि मग त्याचा ढच्चा कापलं खाचता कोण खाणार त्याच्या?
कोणच्या खासता?
त्याच्या जे ठेचा लागणार आहेत ते रोजच रोज पैसे.
आम्ही खातोय की का गोणे उचलू उचलू खातोय की आम्ही.
काय त्या तुमच्या गोण्याला चव आली? गोण्या गोण्या गोण्याच करते नुसतं गोण्या.
चव आली.
जरा सांगा समजून नवऱ्याला, नाही तर तानू तानू माळात न वाकडा तिकडा करीन.
वाकडा तिकडा.
हा.
आणि मग काय घालणार
गज वाकावल्यावानी वाकवीन.
मी? वाकडा तिकडा जायला मग तुमचं कसं?
आता बाय, आता फोन घेऊन द्या, बायकोला नेली आणि मग मी वाकडा झाल्यावर तुमचं कसं आहे?
मग
म्हणजे तुमच्या दाजीला वाटतं काय माझ्याशिवाय यांचं सतनागत.
तुम्हाला मी हाय नाही काही फरक नाही पडत म्हणायचं.
काय आता आमचं आम्ही करतोय खातोय, काय आहे त्यात?
हा, मग तेच आहे. नाही मला बरं झालं कळलं तुम्हाला, म्हणजे मी हाय नाही काय तुम्हाला काही फरक पडत नाही.
हा? हं? तुम्हाला कसा फरक पडत नाही?
काय आता आम्हाला काही फरक आहे? आम्हाला आमचं तोंड बाहेर निघाला कामातून.
हा? कशातून?
असं वाकलेलं तोंड कुठं आम्हाला असं कुठं ओळखतंय?
आमचं आम्ही असं सारखं लागलंच काढूनच असं हिंडत असतो बघा रस्त्याने.
हा. मग काय? आम्हाला कवा काय?
हो हो, तीच म्हणलं तोंड बाहेर निघाना. ही असलंच आहे बघा. आणि भाऊ बहिणीनं मोबाईल द्यायला आहे ना, हो का तुम्हाला माहित आहे का? दोन आता हो का ह्या मोबाईलच्या बरोबर, ह्या मोबाईलच्या बरोबर आहे ना, मी आता जी तुम्हाला हे मोबाईल दाखवला ना, ह्याच्यावर तुमच्या दाजीचं 2 फोन झाले तर या झालं का नाही झालं? खर्र बोलायचं खर्र.
काय मग कसलं फोन?
ह्या माझ्या फोन बरोबर तुमच्या दाजीच दोन फोन झाल्यात, तरी पण मी तोच मोबाईल वापरते. मग विचार करा, आज एवढ्या मोल्या महागाईची वस्तू जर आपण जर वापरतोय म्हणल्यावर कशी वापराय पाहिजे? हा, कशी वापराय पाहिजे?
अशी फुलात.
बायको तर कधी नाही फुलात वापरले, काय वा ही काय वापरणार आहे तर?
नाही, आताच कचरा मोबाईल मधून काढून दाखवला. तो काय दाजी काय हाताने त्यात टाकतोय का कचरा?
मग कस काय गेला त्याच्यात?
मग आता कामाच्या ह्याच्यात जातोय ना, तू म्हणली मोबाईल यांना टिकत नाही टिकत नाही, मग आता कामाच्या ह्याच्यात धूळ हे ती विषय.
हा, आणि मग विषय विषय म्हणजे काय आहे माहिती काय?
मग समजून घेतलं पाहिजे की बाबा तुम्हाला मोबाईल टिकत नाही, कशाला तुम्हाला मोबाईल, साधा मोबाईल द्यायचा, नुसता फोन येण्याचा आणि जाण्याचा.
थांबा, ग बसा, डोकं खाऊ नका. जा. <laughs> मग साधाच घेऊन द्यायचा, खरं सांगायचं म्हणल्यावर. आता तुम्ही काय म्हणला?
आता काम करायचं बाहेर हे काम करायचं बाहेर म्हणल्यानंतर धूळ हे ते जातेच ना मोबाईल मध्ये.
थांबा, एक मिनिट थांबा थांबा. आता ग
मग आता काय दाजी घालतोय का त्याच्यात?
मग लाखभर रुपयाचा घ्या की आणि त्याच्यात धूळ घाला, त्याच्यात माती ओतून ठेवा. आम्हाला काय करायचं? बसा की फेडत पैसे तिथं. मला काय म्हणायचंय आता भावा बहिणीनं, ही वस्तू आहे आपली, आपल्या वस्तूला आपणच जपायचं असतं. जर आपल्या कामात जर माती आहे तर आपण ह्याच्यासाठी कॅरी बॅग यूज करू शकतो ना. त्यांचा संप झालाय कुठं आज. आता तुम्हाला सांगू का, ह्याच्यात 8 दिवसात ह्याचं चार्जिंग सुद्धा लागणार नाही फोन, ही सुद्धा गॅरंटी मी देते. कारण की त्याच्या कान्या कोपऱ्यातनं कुठं कुठं आहे ना माती टलकार काय काय खुसू खुसू बसला असणार, बसणार ना
बसूनच मग आता त्यात काय वाद आहे, मी काय घुसतोय का?
मग आता दुकानातला फोन जर नवऱ्यापाशी मी दिला, त्याचं पैसे बरोबर माझ्या तोंडाला हिकडून हिकडून फेस येणार, येणार का नाही? हा, आणि फोन तर 4-8 दिवसात रिपेअरला येणार. मग तुम्ही सांगा, ही काम म्हणजे कसं आहे? ही काम परवडेल का मला ही? त्याच्यामुळं हो का, पण तरी पण ही माझा फोन आहे ना, ही एकदम भारी फोन आहे भावा बहिणीनो. ही मेरे भोलेनाथ दिसलं का? दिसलं का? नीट बघा.
हा, पण देवाचा फोटो लावून देवाचा फोटो मला काय दाखवतो?
हा,
काय की भारी आहे देवाचा फोटो.
ही माझे भोलेनाथ. आणि फोन कसा आहे ती बघा. नाद खोळा नाद, नाद एकीकड आणि खोळा एकीकड. हा, आणि क्वालिटी क्लिअरिटी एक नंबर.
एक नंबर आहे याला क्वालिटी, क्लिअरिटी सगळं. दाजी काय सांगते? दाजीची केली भाजी. दाजी हाणता आपला हवेत बाता. जरा जपून वापरा, जरा कॅरी बॅग मध्ये वापरत जावा त्याला. काय म्हणते मी?
त्याला हे पोरीनं भूक लागली मला, वाढवून येऊन बसले आपलं.
अहो, मी जेवून बसली.
तू बसा ना का जेवण, तू माझा नाही विचार करीत, मी काय तुझा विचार करू?
आता तुम्ही दरवेळेस जेवून बसता म्हणून मी बी बसली आता. अहो, मी सकाळी खाल्ला होता घास तुकडा. आणि तू नाही माझा विचार करत आणि मी नाही तुझा विचार करत. 18 वर्ष झालं की लग्नाला, 18 वर्ष झालं परपंच करते तुमच्या संग.
काय त्याच्या परपंचाला मातीत घालते का?
मग आधीच कळायचं पाहिजे होतं नाही एखाद्या लेकराची एखाद्याच्या जिंदगी बर्बाद करून.